हे हाय हॅलो नमस्ते जी सत श्री अकाल, कसे आहात सर्वजण? आशा आहे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मस्त आणि मजेत असाल. मित्रांनो, सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक हत्याकांड प्रकरण घडलं. तुम्ही पण या हत्याकांड प्रकरणाचे व्हिडिओ आणि या हत्याकांड प्रकरणाबद्दल ऐकलं असेल. नेहमीप्रमाणे जशी लोकांची गर्दी असते, सात तारखेला पण तशीच लोकांची गर्दी होती. संध्याकाळचे जवळपास सहा वाजले होते. shubhada kodari नावाची एक पंचवीस सव्वीस वर्षाची मुलगी तिच्या कंपनीमध्ये काम करून घरी जाण्यासाठी निघाली होती. एवढ्यातच तिच्यासमोरून तीस वर्षाचा सत्यनारायण कनोजे या नावाचा एक व्यक्ती तिच्यासमोरून येतो आणि तिच्यावरती वार करायला सुरुवात करतो. तिच्यावरती वार होत असताना ती ओरडत असते. तिच्या संपूर्ण शरीरामधून रक्तस्राव होत असतो. यापूर्वी पण मी एक हत्याकांड प्रकरण कव्हर केलं होतं. त्याच्यामध्ये पण सेम अशाच पद्धतीने एका मुलीची हत्या होत होती आणि लोकांची गर्दी तिथे पाहत उभी होती. परंतु नक्की ही shubhada kodari कोण होती? सत्यनारायण कनोजिया ज्याने हिच्यावरती हल्ला केला होता तो व्यक्ती कोण होता आणि नक्की शुभदाची हत्या होण्यामागे काय कारण होतं, जाणून घेऊया एकदम सविस्तरपणे आणि एकदम शॉर्टमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम ही घटना समजून घेण्यासाठी आपल्याला शुभदा कोडारीबद्दल थोडीशी माहिती जाणून घ्यायला हवी. shubhada kodari त्यांचं जे ओरिजिनली कुटुंब होतं ते चिपळूण या ठिकाणचं रहिवासी होतं. त्याच्यानंतर ते पुढे कराड या ठिकाणी शिफ्ट झालं होतं. शुभदा कोडारीने एम बी एचं शिक्षण पूर्ण केलेलं होतं. त्याच्यानंतर ती पुण्यातील एका कंपनीमध्ये जॉबला लागते. त्या कंपनीमध्ये जॉब करत असताना त्याच कंपनीमध्ये सत्यनारायण कनोजिया नावाचा एक तीस वर्षाचा मुलगा, एक व्यक्ती काम करत असतो. आता या दोघांचं बोलणं वगैरे होत होतं. दोघे त्या कंपनीमध्ये एकत्र काम करत असल्यामुळे दोघे एकमेकांना पाहत होते. सत्यनारायणची आणि या शुभदाची ओळख होते, दोघांमध्ये मैत्री होते. त्याच्या काही दिवसानंतर ही shubhada kodari त्या सत्यनारायणकडे येते आणि सत्यनारायणकडून पंचवीस हजार रुपयाची मदत मागते. ती सत्यनारायणला सांगते, माझे बाबा आजारी आहेत आणि त्यांना ऑपरेशन करायचं आहे आणि माझ्याकडे सध्या पैसे नाही आहेत. जर तुझ्याकडे पैसे असतील तर तू मला पैसे दे, माझ्याकडे पैसे आल्यानंतर मी तुला पैसे परत करेन. त्याच्यानंतर तो सत्यनारायण या शुभदाला पंचवीस हजार रुपये उधार देतो. प्रथमतः ते पंचवीस हजार रुपये उधार घेतल्यानंतर पुढेही ही शुभदा त्या सत्यनारायणकडे जायची आणि पैसे उधार घ्यायची. यांच्यामधली ही पैशाची देवाणघेवाण पुढे असेच सुरू राहते. जवळजवळ चार लाख रुपये शुभदाने या सत्यनारायणकडून घेतले होते. हा सत्यनारायण पण डोळ्यावरती मैत्रीची पट्टी बांधून शुभदाला कोणत्याही प्रकारचे प्रश्न न विचारता जेव्हा जेव्हा शुभदा या सत्यनारायणला पैसे मागायची तेव्हा हा सत्यनारायण तिला द्यायचा, तिला मदत करायचा. हे असं सर्व होत असताना जवळपास चार लाख रुपये या शुभदाने सत्यनारायणकडून उधार घेतलेले होते. आता चार पाच लाख रुपये उधार घेतल्यानंतर शुभदाला हा सत्यनारायण पैसे परत मागायला सुरुवात करतो, कारण सत्यनारायणच्या डोळ्याचं ऑपरेशन होणार होतं आणि त्याला एक आशा असते, त्याने जे पैसे शुभदाला दिलेले आहेत ते पैसे शुभदा त्याला परत देईल. हा सत्यनारायण जेव्हा या शुभदाला पैसे परत मागायला सुरुवात करतो तेव्हा ना शुभदा त्याला काही ना काही कारण देत असते आणि त्याला मनवत असते. प्रत्येक वेळी तेच कारण आणि तेच तिचं मनवणं पाहून हा सत्यनारायण पण ना चिडलेला होता. त्याला समजलं होतं की ही शुभदा आपले पैसे परत देण्याचा विचारच करत नाहीये, पैसे परत देणं तिच्या मनामध्येच नाहीये. त्याच्यानंतर एक दिवस असा येतो, हा सत्यनारायण शुभदाच्या वडिलांना भेटण्यासाठी कराड या ठिकाणी येतो. तेथे गेल्यानंतर त्याला जी सच्चाई, जे सत्य समजतं ते सत्य ऐकून, ते सत्य पाहून त्याच्या मनामध्ये शुभदाबद्दल राग निर्माण होतो. आणि ते सत्य असं होतं, शुभदाचे वडील त्या सत्यनारायणला सांगतात, माझं कोणत्याही प्रकारे ऑपरेशन झालेलं नाही आहे, मी आजारी नाही आहे आणि शुभदाने माझ्यासाठी एकही रुपया दिलेला नाही आहे. हे सर्व सत्यता या सत्यनारायणला समजल्यानंतर त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि त्याला वाटतं, एवढे दिवस ही शुभदा माझ्याकडून पैसे घेत होती, तिचे बाबा आजारी आहेत असं सांगत होती आणि हे सर्व खोटं आहे, तिने माझ्या इमोशनचा वापर करून माझ्याकडून पैसे घेतले. त्याच्यानंतर तो सात तारखेला तिथे जातो पुण्यामध्ये आणि तो मनामध्ये विचार करतो, ही लास्ट वेळ आहे, शुभदाला आपण एकदाच विचारायचं ती पैसे देणार की नाही. शुभदा पण तिच्या कंपनीमध्ये काम करून संध्याकाळी सहाच्या दरम्यान घरी जाण्यासाठी निघालेली असते. हा सत्यनारायण तिच्या समोरून येतो, शुभदाकडे पैशाची मागणी करतो, परंतु शुभदा त्याला पैसे देण्यास नकार देते. त्याच्या मनामध्ये जो राग होता, त्याला जे सत्य समजलं होतं, तो त्याच्या बॅगेतील चाकू काढतो आणि शुभदावरती वार करायला सुरुवात करतो. सभोवताली लोकांची गर्दी ते सर्व पाहत होती, जणू काय तिथे एखादा तमाशा सुरू होता. त्याच्यानंतर हा सत्यनारायण त्याच्या हातातील चाकू खाली टाकतो आणि चाकू खाली टाकल्यानंतर ती लोकांची गर्दी या सत्यनारायणला पकडते, मारते आणि पोलिसांच्या हवाली करते. मित्रांनो, प्रत्येक वेळी ना अशा घटना घडत असतात. ती लोकांची गर्दी एखाद्याला मदत करण्यासाठी, एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी समोर जात नसते, कारण प्रत्येकाला जीव महत्त्वाचा असतोच. प्रत्येकाच्या मनामध्ये एक भीतीच असते, जर आपण पुढे गेलो तर तो आरोपी, तो व्यक्ती आपल्यावरतीही हल्ला करेल. परंतु जसं मी आधी सांगितलं होतं, तुमच्या पद्धतीने जे होतंय त्या पद्धतीने तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करा. पण ही घटना घडलीच का? जर शुभदाने या सत्यनारायणला खोटं सांगून त्याच्याकडून पैसे घेतले नसते तर कदाचित तिचा जीव वाचला असता. या जगामध्ये दोन प्रकारचे लोक असतात, एक असतात उधार घेणारे आणि एक असतात उधार देणारे. परंतु उधार देत असताना तर त्या व्यक्तीला तेवढेच पैसे द्या, पैशाची मदत करा. जेवढे पैसे तुम्हाला परत नाही आले तरी तुमच्या मनावरती, तुमच्या जीवनावरती कोणताही परिणाम होणार नाही. आणि जर तुम्ही एखाद्याकडून पैसे उसने घेत असाल, उधार घेत असाल तर समोरच्या व्यक्तीकडून तेवढीच पैशाची मदत घ्या की ते पैसे तुम्ही त्याला परत देऊ शकाल. आता ही सर्व घटना घडल्यानंतर लोकांना हे कारण समजल्यानंतर काही लोक या सत्यनारायणच्या बाजूने होते तर काही लोक त्या मुलीच्या बाजूने होते, शुभदाच्या बाजूने. जरी शुभदाने चार लाख रुपये या सत्यनारायण करून घेतले असले, जरी चार लाख रुपये मोठी किंमत असली तरी ती एवढी मोठी नाही शुभदाच्या जीव घेण्याइतकी.